नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत पालकचे क्रिस्पी. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटकीपट होणार आहे. संध्याकाळी 5 ते 6च्या भुकेमध्ये मुलांना आणि सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. अगदी कुरकुरीत होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पालकची छोटी जुडी घेतलेली होती, ते साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून आपण palak हा एका कढईत शिजवून घेणार आहोत. अगदी palak 5 ते 7 मिनिटात शिजून जातो आणि पालकचा रंगही देखील एकदम हिरवागार असतो. तुम्ही कुठल्याही रेसिपीला कलर म्हणून पालकचा वापर करू शकता. palak 2 ते 3 वेळा खालीवर केली, तुम्ही बघू शकताय palak शिजत येते. 5 ते 7 मिनिटं आपली झालेली आहेत आणि इथे आपला palak शिजून तयार आहे. आपण आता palak मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक ग्राइंड करून घेणार आहोत, त्याची फाईन पेस्ट करून घेणार आहोत. थोडं थंड झालं आणि त्यानंतर मी पालकची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 ते 1.5 वाटी आणि अर्धी वाटी इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हाताने क्रश करून टाकायचा जेणेकरून त्याची चव छान उतरते. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, हळद आणि मीठ मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर आपली पालकची प्युरी आपण गव्हाच्या पिठामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि हे पीठ मस्तपैकी भिजवून घ्यायचं आहे. यात आपण पाणी टाकणार नाही, पाणी जर लागलं तरच आपण इथे टाकणार आहोत. शक्यतो पालकच्या प्युरीमध्येच आपलं पीठ हे पूर्ण भिजलं जातं. तुम्ही बघू शकताय पालकच्या प्युरीमध्येच पूर्ण पीठ हे भिजले गेलेलं आहे. चला तर मग आता आपण याचा एक गोळा घेऊया आणि तो लाटून घेऊ. अगदी पातळ असा गोळा लाटायचा आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी छोटा गोळा घेतला आणि तो अगदी पातळ मी इथे लाटून घेत आहे. पूर्ण आपली चपाती लाटून झाली की आपण चाकूच्या साहाय्याने याचे आता आपण काप करून घेऊया. तर मी कसे काप करते ते तुम्हाला सांगणारच आहे. तुम्ही बघू शकता चाकूच्या मधून हा असा तिरपा ट्रायंगल शेपमध्ये आपण सर्व बाजूने काप कापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले काप कापून झालेले आहे आणि खालच्या साईडून वरती रोल करत जायचा आणि तो इथून असा पॅक करून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व रोल मी इथे करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे आणि मुलांनाही आवडणारी रेसिपी आहे. आता इथे आपले एका याचे रोल करून झालेले आहेत. इथे तेल मी तापत ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये आता आपले हे रोल आपण यात टाकून घेणार आहोत आणि बारीक गॅसवर यांना फ्राय करून घ्यायचे आहेत. काही रोल थोडे पॅक नसल्यामुळे ते सुटत होते, पण अगदी छान क्रिस्पी तळले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. त्याचप्रमाणे दुसरे देखील मी आता करून इथे तळून घेत आहे.
तुम्ही बघू शकता दुसरे देखील मी आता तळून घेते आणि अशाच पद्धतीने सर्व रोल मी इथे करून घेणार आहे. खूप छान लागते ही रेसिपी, अगदी कुरकुरीत होतात. चला तर मग आपले सर्व इथे रोल फ्राय करून झालेले आहेत. आता मी एका सर्विंग प्लेटमध्ये हे सर्व काढून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून मला नक्की नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा.